लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
हो.
तर त्या त्या घारडनी काय म्हटलं, बेटा तुझं नाव ठीक आहे म्हणे, माझे कागद द्या म्हणे, कागद दाखवा म्हणे, म्हणजे पेपर्स पूर्ण.
हं. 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 हो, हो.
तर इकडले पाच लोकही बोलत होते, प्रश्न विचारत होते, इकडले पाच लोक पण प्रश्न विचारत होते. तर त्यांनी दोन्ही हात असे केले, सर्वजण थांबा म्हणे, तुझा म्हणे शंभरवा नंबर लागला आहे म्हणे, आणि कोणी याला विचारायची गरज नाही म्हणे.
बरं. हं. अच्छा. बरं.
फक्त एक ते दीड मिनिटात बोलले ते माझ्यासोबत, आणि कोणालाही मला प्रश्न विचारायला नाही लावले.
हो.
या शंभरवा नंबरवर म्हणून माझं सिलेक्शन झालं शिक्षक, सहाय्यक शिक्षक या पदासाठी.
मग सिलेक्शन झालं काय तिथे? कोणत्या पदासाठी? शिक अच्छा.
आणि तेव्हापासून मी नोकरी करतो आणि आज मी दोन वर्षे झाले रिटायर झालेलो आहो.
आ आणि आज रिटायर झाले. नागपूरला राहणं आहे.
नागपूरला माझं राहणं आहे.
हा सगळं महाराजांचा प्रसाद आहे तुम्हाला.
हा पूर्ण महाराजा प्रसाद आहे, त्यांची देण आहे मला, बाकी कोणाची देण नाही.
अच्छा. हो दे. बरोबर.
आणि कोणाचं मी माझ्या घरी कोणी पैशाला नाही आणि एक पैशाला आणि कोण.
बरोबर. तर काका, तुम्ही जो काही अनुभव प्रसंग सांगितला, समर्थांचा अनुभव साक्षात्कार तुम्हाला घडला आणि प्रत्यक्ष सर्व्हिसला तुम्हाला बाबाजीनं लावलं.
हो हो
तर आज तुम्ही जो काही अनुभव प्रसंग सांगितला याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय
इतकी
पुन्हा परत
लहान.
या दोन दिवसातली घटना सांगणार इच्छित.
आहे, पुन्हा परत मी परत पुन्हा सांगतो.
सांगा.
त्यानंतर मी नोकरी लागायच्या त्याच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये गुरुपौर्णिमेला इथे आलो होतो, आपल्या काल्याला काल्याला आलो होतो इथे.
हो. हो. बरं.
तर काल्याला आल्यानंतर आपलं गोतांबील होते.
हं.
गोतांबीलच्या दिवशी आम्ही तिथं धनजी माणिकवाड्याला गेलो होतो. मारुतरावजी वानखेडे बाबाजी होते, तुम्ही चाला म्हणे माझ्यासोबत.
हं.
तिथं नामदेव महाराज आहे, नामदेव महाराज, तिथं नामदेव महाराजाकडे गेलो.
नामदेव महाराज. हो, नामदेव महाराजाचे. अच्छा. हो.
गेल्यानंतर तिथे काय झालं की तिथं एका म्हाताऱ्या म्हणजे कुटुंबाकडेच तिथं स्वयंपाकाचा कार्यक्रम राहत होता.
हो. बरं.
पहिल्यांदाच गेलो मी तिथे, तर कार्यक्रम राहत होता.
हं.
तर त्या मारुतरावजी वानखेडे बाबाजींनी मला सांगितलं, बेटा म्हणे तू एक काम कर म्हणे, हा नैवेद्याचं ताट आहे म्हणे, तूच घे म्हणे, पुरण पोळी भजे वडे भात जे काही करत असाल ते पूर्ण मिष्टान्न पदार्थ केलं.
हं. बरं.
केल्यानंतर मग मी घेतलं ते माझ्या हातात ताट, महाराजाला दिलं, त्यांच्या पलंगावर ठेवलं.
हो. हं.
असं पलंगावर ठेवल्यानंतर पाणी वयसलं आणि असा नमस्कार केला.
बरं. हं. हो.
नमस्कार केल्यानंतर माझ्या पाठीवर त्यांनी थाप ठेवली नामदेव महाराजांनी, आणि त्यांनी ताट उचललं असं, हे घे बेटा म्हणे अन खा म्हणे तू, मला दिलं.
नामदेव महाराजांनी. हो. हो. अच्छा. तुम्हाला दिलं. हो काय?
मला ते पूर्ण ताट दिलं.
हं. हा एक प्रसंग घडला तुमच्या जीवनात.
हा एक प्रसंग घडला. आणि आता दोन हो.
म्हणजे नामदेव महाराजांनी प्रसाद दिला तुम्हाला. बरं.
आणि दुसरी गोष्ट एक, आता मला वेळ नसल्यामुळे मी काही कोणत्या जास्त जास्त वेळ इथं थांबू शकत नव्हतो, लांब असल्यामुळे बाहेर ड्युटी होती माझी, तालुका तालुक्याला वेगवेगळ्या तालुक्याला राहते ड्युटी.
बरं, बरं. हो, हो. बरं. हो.
त्यामुळे माझी रिटायर झाल्यानंतर माझी पूर्ण इच्छा झाली का आपण सप्त्यामध्ये पूर्ण सातही दिवस, आठही दिवस, नऊ दिवस राहायचं, पूर्ण राहायचं.
हो. राहायचं बाहेर. बरं.
तर मग मला मी आलो, मी शनिवारला दोन तारखेला आलो, पाच वाजता साडेपाच वाजता इथं आल्यानंतर मग इथे आल्यानंतर वसंत दादा आहे, मी नेहमीच येत असतो, महिना दोन महिन्यातून पंधरा दिवसातून आठवलं की येत जातो मी.
हं. हो, हो. बरं, बरं. हो, हो. हो, हो. बरं, बरं.
तर ते रूम नाही आहे गुरुजी म्हणते, आता तुम्ही एक काम करा म्हणते, तुम्ही ह्या रूम म्हणजे ध्यान मंदिरामध्ये बसा आणि इथंच राहा म्हणते, कोणाला येऊ दे नका म्हणते.
हं. बसा. हो. बरं, बरं.
तर मग मी काय केलं, आलो मी दोन तारखेला आणि रूम उघडली, पिशवी ठेवली, तिथंच पिशवी आता आहे, निडमिल पण तिथंच आहे माझ्यावाला.
हो. हो. हं. बरं, बरं.
तर आल्यानंतर खूप संध्याकाळची वेळ झाली, जेवण वगैरे केलं, दर्शन घेतलं, नंतर जेवण वगैरे केलं.
हो. हो.
आणि जेवण केल्यानंतर मग म्हटलं इथे झोपलो तर गरम गरम हवा लागते, काय करू का नाही.
हं, हं. बरं.
त्या झाडाच्या खाली ओटे आहे, तिथे जाऊन झोपलो, तिथं बी गरमच वाटे.
हो, हो.
कपडे काढले, बड्याला काढले, तसंच लोटलो, थोडीशी तात्पुरती फरची थंडी वाटली.
बरं. हं.
मग लगेचच एक दोन मिनिटांनी अर्ध्या मिनिटांनी ते गरम झाले.
हं.
कसं करावं म्हटलं इकडं, म्हणजे त्या दिवशी मी दोन दोन्ही त्या दिवशी दोन तारखेला मी पूर्ण म्हणजे इकडे अर्ध तिकडे अर्ध, पण मला झोप काही लागली नाही, जास्तीत जास्त एक डोळा लागला असेल.
हं. हं. बरं.
मग दुसऱ्या दिवशी मग रविवार आला, शनिवारनंतर रविवार आला.
हो. हं.
रविवार आल्यानंतर मग मी काय करावं म्हटलं, आता जेवण केलं आणि पाच सात आपले म्हातारे लोक होते, अनुभवी लोक आपल्यापेक्षा मोठे, तर मोठे असल्यामुळे तिथे मग मी बस बसलो, त्यांच्यासोबत गप्पा केले नऊ वाजेपर्यंत, सव्वा नऊ वाजेपर्यंत जेवण केल्यानंतर गप्पा केल्याने मी साडे दहाच्या जवळजवळ मी इथे आलो.
हं. बरं. हं. हं, हं. बरं.
म्हटलं हा दार बाहेरून लावून राहते आणि मीच कुलूप लावतो आणि मीच चाबी ठेवतो, वसंत दादांना जसं जसं सांगितलं तसं.
हो. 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 बरोबर आहे.
तर म्हटलं हे दरवाजा काऊन बंद आहे?
बरं.
आवाज दिला, दादा दरवाजा उघडा म्हटलं, आवाज नाही दिला पुन्हा डबल.
हो. बरं.
दादा दरवाजा उघडा म्हटलं, आवाज नाही दिला.
हं. हं.
मग मी का केलं, असं भुक्कीनं दरवाजाला एक दोन तीन ठोके मारले.
बरं.
बाबाजी म्हणाले कोण आहे तू, असा आवाज दिला.
हं. बरं.
बाबाजी म्हटलं मीच आहो, हात जोडले, मीच आहो, तिथून दार उघडायच्या आधीच.
हं.
बरं, तर बाबाजींना असं टिचूकने आपटल्यासारखी आपटली, म्हणजे टिचूकने तिथं ते आवाज आला आणि असा दार उघडला.
हो.
असा असा दार उघडल्यानंतर बाबाजी म्हटलं, मी हात जोडले, बाबाजी म्हटलं तुम्हाला कोणी सांगितले यायला?
हो काय? हो.
तर मला सांगितलं म्हणते वसंतानं का इथं आराम करायचा म्हणून.
हो.
बरं म्हटलं. तर मग मी पण म्हटलं बाबाजी मला बी सांगितलं म्हटलं त्यांनी की कोणाला येऊ द्यायचं नाही, तुम्ही एकटीच राहा म्हणून.
हो.
तर असं मला सांगितलं म्हटलं.
हं.
तर बाबाजीनं पुन्हा परत मला म्हटलं बरं म्हणते एक काम करणं म्हणते तू वसंताला एकदा विचारून घे म्हणते, मग ये म्हणते परत.
हं. हं.
आणि असं म्हटलं तर त्यांनी का केलं, बट म्हणते इथं एक खुटी पण नाही आहे म्हणते ठेवाले, शर्ट ठेवायचं होतं म्हणते मला, शर्ट ठेवायचं होतं म्हटलं आणि खुटी बी नाही आहे म्हटलं. पांढरे शुभ्र कपडे होते, बंगालीनं
हं.
पैजामा होता, टोपी नव्हती बाबाच्या डोक्यावर, असं चाटीसारखं होतं. तर मी मग विचार केला, हात जोडले, विचार केला, बरं म्हटलं बाबाजी मी जातो आणि वसंताला विचारतो म्हटलं.
हं.
असं असं थोडंसं तोंड असं पलटवलं दाराकडे मी आणि असं जाऊनच राहिलो.
हं.
तर गेलो न ते का म्हणते मी तू जा म्हणते, मी कपडे लटकवतो म्हणते, माझी पिशवी पण आहे म्हणते आणि इथं लॉकर आहे म्हणते, मी लॉकरमध्ये आपली बॅग ठेवतो म्हणते.
हं. हं. हं.
तर बॅग ठेवतो म्हणते तर मी पाहिलं तिथपर्यंत गेले, बॅग ठेवलीच त्यांनी आणि तिकडेच तिकडून निघूनच राहिलो आणि तिकडून असं रिटर्नच आलो, तिथं को तर इथं कोणीच नाही दिसलं मला, कोणीच नाही दिसलं.
हं. अच्छा.
पण त्या महाराजांनी मी का सांगितलं की माझे कागदपत्र राहते म्हणून मी इथं बॅग ठेवतो म्हटलं.
हो. म्हणजे हा एक अनुभव साक्षात्कार तुम्हाला घडला.
साक्षात्कार म्हणजे दोन दोन ताटीचा साक्षात्कार
प्रत्यक्ष, म्हणजे तुमच्या मनाला असा पूर्ण विश्वास झाला की बाबाजीनं आपल्याला दर्शन दिलं.
दर्शन दिलं महाराजांना मला, पण मला समजलं नाही, सुचलं नाही.
श्री संत लहानुजी महाराज की जय. हो हो.
मी खरं सांगतो, नाही खरं म्हणा का काही म्हणा, माझ्या आत्म्याला.
बरोबर. बरोबर. मागच्याही सप्त्यामध्ये, जन्मोत्सवाच्या सप्त्यामध्ये त्या हॉलमध्ये एका व्यक्तीला गाईच्या रूपामध्ये दर्शन दिलं.
हो
रात्रीच्या वेळेस गाय आली म्हणे अशी, भरकन निघून गेली म्हणे तेवढ्या गर्दीत.
हा हा हा
मागच्या जन्मोत्सवाच्या याच वर्षीची घटना आहे.
हो का?
तर बाबाजी ह्या सप्त्यामध्ये इथं हजरच राहत असतात आणि बाबाजी सतत हजर राहते इथे.
हजर असतेत बाबा.
हो.
हा एक तेवढाच मोठा विश्वास आहे आणि खात्री आहे.
आर्यन आणून देते,
बाबाजी
आणि
आर्यन आणून दे प्रवासी.
राहतेच.
हा, आणि मला आता पाय, मला आता रिटायर झालो की नाही, सव्वा दोन वर्षे झाले.
हो. हो.
आता या वर्षामध्ये पूर्ण म्हणजे जवळजवळ मी पंधरा दिवसाचे येतो, कधी कधी महिन्याचे येतो.
हो. आणखी तुम्हाला सर एक गोष्ट सांगतो की आता तुम्हाला जशी प्रसंग आला की रूम नाही भेटली, प्रत्येक भक्तासोबत होते असं.
हो
गर्दीच्या पिरियडला उत्सवामध्ये अलीकडे प्रचंड गर्दी वाढली आता.
हां, हां. हो.
तर याकरता काय केलं, लहानू प्रसादालय नावाची एक स्वप्नपूर्ती प्रकल्प संस्थांना हाती घेतला आहे.
हां.
तर त्याकरता आपल्या चॅनलच्या माध्यमातून असं एक आव्हान करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी या कार्यासाठी आपण अर्पण केली पाहिजे बा, जेणेकरून गैरसोय होऊ नये येणाऱ्या भक्तांची आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला तिथे चांगली सुविधा होईल.
हां. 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 हो.
आता लगेच हा कार्यक्रम संपल्याबरोबर वरच्या मजल्याचं काम चालू होणार आहे आणि तिथे सुसज्ज अशा रूमा होणार आहे, म्हणजे बाहेरगावावरून येणे किती लोक येवो त्याची सुविधा तिथं झाली पाहिजे.
हं.
तर एक तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहानू भक्तांना मी असं आवाहन करतो की फुल नाही फुलाची पाकळी त्या लहानू प्रसादालय हा जो स्वप्नपूर्ती प्रकल्प संस्थांना हाती घेतलेला आहे त्याकरता सुद्धा आपण सहकार्य केलं पाहिजे असं एक आवाहन करतो. आणि तुम्ही जे अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.